चल उठ, झोपाय चल. आईला सांगा ना तुझ्या. सांगू का? सांगू तिला बब्या? सांगू का? मग चल मग उठ, चल उठ, चल चल उठ, चल चल झोपाय उठ. हो काय हो? चल, हुशार आहे ना तू? हां हुशार आहे बाळ, हुशार असतो ना. <laughs> तू किती चिडला जर काय केलं तर तुला झोपाय घेऊन जातच असतो. तुझं थोडी ऐकणार आहे मी. चल उठ. सांगू का तुझ्या आईला? सांगू घरामध्ये? चल उठ, चल Babdya. तुला राऊंड मारून आणलाय, कॅटॉक करून आणलाय, चलायचं उठायचं. चल उठ, चल Babdya, चल की बाळा. काय मस्का मारायला लावतो रे मला एवढा? ए हिरो, चल की मग. हो काय हो? चल उठ Babdya, बारा वाजून बारा वाजून गेले. चल उठ, चल. ऐक जरा, हुशार आहे ना तू? हुशार आहे ना बबी तू? हुशार आहे ना माझ्या बबी? हुशार आहे माझ्या Babdya. ए बाई, द्या ते सुपाऱ्या. वाजलेत किती बघा. नको तू इकडे नकोच. देतो तुम्हाला सकाळी देतो खायला. वर ठेवून देतो, इथं इथं ठेवून देतो. चल उठ आता, चल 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 बाबा उठ. आईला बोलू का? सांगू का तुझ्या आईला? ए ह्याला आवाज दे का, जा दे आवाज.
ए Babdya, चल ये.
जा, आई बोलते, उठ चल, आई बोलते तुझी.
बबे.
ते बघ आवाज दिला, बोल.
बबे.
बघ बघ काय रडती रडती ती, रडती ती, जा.
बबे.
ते बघ बघ बघ
बबे.
बघ, उठ Babdya. मला एक सांग, दोन मिनिटं थांब, दोन ऐक तर ऐक, फक्त फक्त ऐक. सर मनासारखंच पाहिजे याला. चल उठ, चल उठ उठ उठ, चल चल चल. माझ्या Babdya हुशार असतं पोरग आहे ना Babya, हुशार असतं ते. बाबाचं लाडकं, आईचं लाडकं आहे ना Babya? बरं पिल्या, चल चल उठा, चला. म्हणजे Babdya असतो लाडका पोरगा असतोय. चल उठा, चल Babdya उठ. ए बाबा शंभू, चल आत. तसाच बसून राह आता, तसाच बस.
लाईटी घालून या ना म्हणजे.
हा, तू तसाच बस, तुला येऊनच देत नाही आता. चल, तू काही येत नाही. चल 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 घरात. हे चल रे, चल चल घरात. प्रेमात प्रेमात चल बाब्या, चल प्रेमात चल. तुझ्यामुळे आहे ना हे धर घ्यायला.
माझी बंधन त्यात.
बसू त्याला. शहाणपट्टी करते, गुरकतय काय, रुसतय काय, नकरेच जे.
काय का लागतंय?
शहाणा कुठला बाब्या. पाणी क ह्याचं भरलं आहे ना फिल्टरचं? ठीक.